ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळा झाली याचा कॉल डिटेल नाही आली श्री आर नाही आली टोकून मोबाईल फेकून दिलाय कस का सापडत नाही देऊ त्याला धोनं चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखन सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट काम करायची आरोपीच्या बाजूने मोर्चा काढते रास्ता रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चोडेचाळीस लावली काही नाही आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट काढली होती आठ महिन्यापूर्वी अकरा महिने मुंबईत जेल लावते एक पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तर यासाठी चौकशी लावली माझी माझा सापडत नाही टाकला आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कस जातीवादी म्हणता तुम्ही कधी बोललो धनगराला दलित मुस्लिम खोल त्याला सोडित नाही बघा टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी म्हणता तुम्ही आरोपीच्या बाजून मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून पुढे बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असते ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून करणार आला असं मारा करण्याच्या बाजू लोक उभं राहिलेत ना तरी कोणत्या जातीची पोलिस न राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजून नाही राहिले पहिले घडले राज्यात की धनंजय टोळी आरोपी कोण उभा राहायची आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मूर्ती सुरू होणार आहेत आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं मला काय पाडायला पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माझ्या विरोधात बेट्या आपल्या नादी लागल ना अ उदास करत असतो आपण एकत्र खरंच हे धक्कादायकपणे आणि आणि येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा चंपावती नगरी असताना इतके प्लॅनिंग म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती वसुलीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बोलतात असे दरोड्याचे गुन्हे आहेत त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्का आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट कर शिजवायला लागले ला सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा म्हणलं होतं की खंडणी मागणार आणि खुनातले ही एक आरोपी ला ते वेगळे नाही आहेत ह्या तीन टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणारा आहे एक वेगळी टीम खून करायला लावलेली वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागा बसलेला तो सरमाटका काय कोण येतो ते एका जागा बसलेली आणि घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंदनी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन ऊन हा कायमचा जेलमध्ये चढला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवाय आमक बनवाले तुमक बनवाले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून मी सांगतो खून आणि खंदनी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्या येणं आवश्यक यांना पंच्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कसं काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खोलातले पळून गेले यांना सांभाळणं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायचे तो चाट्टे हे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा टाक लागते जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे त्यांना ने म्हणले टोळी ह्या टोळीमुळं वाईट वेळ वाई खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आहे म्हणून ही हो तर नय नाट होणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यावर तो करावा मात्र खंडारी प्रकारची अगोदर मागणी केली होती त्या पोलीस अधिकारी काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणीतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं आता हे धक्का जायगा की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही नसतं अर्ज करत होते एवढं खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंड खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला ही मर्डर करू शकते त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे मुळा सकड उठून टाका यांना ठेवू नका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस यातला एक मी आरोप सोडला राज्यात पण पडून टाकणार आहे घालीत नाही कस अरे सरकार त्यांच्या राजनीतिक टर्म एक त्यांना काय कळत नाही का आता मला एक सांगा बरं तुम्ही म्हणताय कोण ते सरमाड का कोण आहे ते वाटत झालेलं त्याला काय करत एवढं हो प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते मग पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी, जी। शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ का गृह विभाग त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्याशी सोडणार सध्या तरी वाटतय सीआयडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय माहिती आता मीडियाची ती म्हणल्या मग मीडियाकडे तपास घेता का तुम्हाला समजा मग काय तुला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का ती ईडी का, का कोणी ती पुढे अरे एवढी प्रॉपर्टी मग अजून साडे चारात पत्र येतरी मग यासाठी ये लावली आणि इतकी प्रॉफर्ट ऐक बदल होत्या माणूस कोटी म्हणलं की झाकची ती इकडे आणि त्याची कोटी ना प्रॉपर्टी सापडते कोटीने ईडी कुठे ईडीने कथा कथा झुळ काढे बैठकी आणि ज्याच्या जा ज्याच्या नावा प्रॉफर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नाही त्याच्या नावावर प्रॉफर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार आहेत बरं का यांनी पैशाच्या माझावर मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे प्लॉट पैसे लय मोठ जबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणाला एक म्हणणं आहे या मधूनच घेतले आणि खुनातले आरोपी एक एकही सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन किमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणच्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्यांनी के ते सुद्धा मधी घ्या ಸಹ ರೂಪಾಯಿ ಶಂಭರ್ ಈ ದೇ ಮುಟ್ಟಿ ದಾಪಡ್ಡಿ करा लवकर